नमस्कार, मी गणेश सोरगे, आपलं संचित TV न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहे आज कराड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. हा बाजार पश्चिम महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आहे, भरपूर शेतकरी इथे येत असतात. आता आपण या बाजारामध्ये बघूया की जनावरांच्या किमती कशा आहेत, शेतकऱ्यांना परवडण्यासारख्या आहेत की नाही आणि कोणकोणत्या प्रकारची जनावरे इथे येत असतात याची सगळी आपण माहिती घेऊया. चला मग थेट आपण बाजारामध्ये जाऊन बघूया. दादा नमस्कार, तुमचं गाव?
नमस्ते. रेठरे बुद्रुक.
होय, तुम्ही व्यापारी म्हणूनच?
हो, व्यापार आहे आपला.
होय, किती वर्ष झालं व्यापार करता काय?
20 वर्ष झाली.
होय, आज किती जनावर आणलेत काय?
आज 8-9 आहे त्या.
होय का? त्याबद्दल थोडी माहिती द्या, किती आहेत, कुठल्या जातीचे आहेत वगैरे.
एक दाखवतो तुम्हाला.
हां जा, बोला येत ना ती काय.
ती पहिलं रुपाडे, ही तिसऱ्या येताची गाय आहे.
बर बर,
ही एक पहिला रो आहे, ती एक 2 दात पहिला रो आहे.
सोडलेले का आत्ता?
हा सोडली.
बर, होय, कसं काय रेंज, कितीला काय सोडणार वगैरे काय?
तिकडे पलीकडे आहे ती पहिला रोज आहे. किमती काय 1.10 1.20 सांगतो या, काय कायचं 90 सांगतो या.
बर, होय, किती वेळ त्याच्या काय वगैरे पहिले?
त्या पहिला रो आहे त्या, ही एक आहे तेवढी.
होय, हे किती टक्क्यातल्या काय म्हणायच्या ब्रेडच्या?
हो, ब्रीडची आहे त्या. ब्रीडची आहे, HF मधल्याच आहे ते.
किती टक्के काय याच्या पण 100% आलं.
हो,
ठीक आहे, ठीक आहे, ओके. मग कसा वाटतं बाजाराचा?
बाजार जरा वाईट आज आहे, शांतच आहे.
शांतच आहे ना? चालतं. दादा नमस्कार, कोणतं गाव तुमचं?
नमस्कार. आमचं गाव कासेगाव.
होय का?
हां, गाय आणली आहे.
काय आणले आज तुम्ही बाजारला? होय का? किती वेताचे आहे काय?
गाय आता ही दुसरी जण आहे.
होय का? आपल्या घरचे आहे का?
घरची गाय आहे, पाडी आहे, येलेली आहे गाय. गाय आहे मागं.
होय का? बर, काय अपेक्षा आपली काय?
अपेक्षा माझी कमीत कमी 45,000 रुपये यावे अशी अपेक्षा आहे.
बर
गिरायक मागते 40, 38, 40ला, तर काय मी काही दिलेली नाही.
बर, होय का? नाही दिलेले का?
हां,
चालतं चालतं. आपली घरचीच गाय.
घरचीच गाय.
नमस्कार दादा.
कोणतं गाव आपलं?
आमचं सोनवडे, चांदोली धरण.
होय, तुम्ही गाय दिली का घेतली?
घेतली.
घेतली का?
हो.
आणि तुम्ही दिली. होय, तुमचं गाव? नेरले का? कसं घातलं काय, कसं झाला व्यवहार काय, कितीला घेतली काय?
व्यवहार झाला की 35ला.
होय, किती वेताची काय गाय?
किती दुसरे
बर, काय दुधाची रेंज काय?
14 लिटर आहे.
छान छान, चालतंय. व्यवहार म्हणजे पसंत आहे तुम्हाला पण?
पसंत आहे. हो.
चालतं चालतं, ठीक आहे, ओके, धन्यवाद. किती किती टक्क्यातले आहे काय?
ही 50% ती.
ओके ओके, ठीक आहे, धन्यवाद. चालतं.
नमस्कार.
कुठलं गाव आपलं?
भूषणगड.
भूषणगड. बरोबर. दादा नमस्कार, गाव कुठलं?
भूषणगड.
होय का? काय आणलं तुम्ही?
गाय आणलेली दोन कालवडी.
झाला व्यवहार? होय का? कितीला दिली काय?
गाय दिली 26.5ला.
होय, किती वेताची काय?
दुसरं येताच आहे.
प्युअर जर्सी का?
जर्सी.
कसा वाटलं व्यवहाराचा तुम्हाला काय?
चांगला वाटला, पण बाजारात चवाय थोडा पडलाय, गिराईक कमी.
बर, होय का? तुम्ही व्यापारी म्हणून काय करता, शेतकरी?
मी व्यापारीच.
होय का? किती वर्ष झालं तुम्ही आता?
7 वर्ष.
7 वर्ष. पहिल्या व्यापारात आणि आत्ताच्या व्यापारात काय फरक वाटतो का तुम्हाला?
फरक लय आहे.
होय का?
शेतकरी हुशार आहे,
होय का? त्यामुळे जरा
त्यामुळे मोकळ्यानं व्यवहार केला तर होतोय, नाहीतर नाही.
चालते चालते, ओके, ठीक.
खोटापणा चालत नाही.
होय, चालतं चालतं, ओके.
धन्यवाद.
डॉक्टर नमस्कार, आपलं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार, बोला. नाव माझं अजय आनंदराव पानसकर, दिवशी बुद्रुक, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
बरं बरं, आज काय नवीन खरेदी केली का?
हो, खरेदी केली आमच्या पाहुण्यांच्यासाठी.
बर,
मामा इकडे.
बरं, नमस्कार. हां, पाहुण्यासाठी.
हां, पाहुण्यांसाठी केली.
होय, किती वेताची काय काय?
गाय ही तिसऱ्या वेताची आहे.
हां, दुधाची रेंज वगैरे काय?
बाजार दुधाची रेंज 18 लिटर सांगितले त्यांनी, दिले 16 लिटर तरी दिली ती.
बर, होय, झाला व्यवहार?
हा, व्यवहार झाला.
कितीला काय रेंजला गेली?
40,000 रुपये व्यवहार झाला.
चालतंय. कसा वाटतोय आजचा बाजार काय तुम्हाला अनुभवावरून?
बाजार आहे मिडियम आहे, असा काय जास्त तेजीत नाही.
होय होय. शेतकऱ्यांनी गाय घेताना काय काय बघा असं डॉक्टर म्हणून तुम्हाला काय वाटतं?
गाय घेताना शक्यतो ताजी गाय असावी आणि मार्केटला शक्यतो कसं HFला डिमांड जास्त राहते, त्यामुळे पैसे लोकांचे पुन्हा विकताना होतात.
बर, होतात.
तसं इतर जातीचे आपल्याकडे होत नाहीत त्या प्रमाणात.
बर
आणि लात मारणारी गाय नाही पाहिजे बाजारात जर तुम्हाला विकायची असेल तर.
बर
तिला उभी करून तुम्ही कुणी न धरता तिची धार काढली पाहिजे आणि तिनं अजिबात पाय उचलला नाही पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं.
बर, हां,
चारही सड समान पाहिजेत. कमी जास्त असेल तर दूध तुमचं एका सडाला कमी राहणार, पुन्हा तुम्हाला रिसेल व्हॅल्यू दिला नाही. ह्या गोष्टी बघितल्याच पाहिजे. आणि दात तिचे मोठे पाहिजेत, बारीक दात असतील तरी तिला व्हॅल्यू नाही पुन्हा.
बर बर.
हां, तिला खाता येत नाही व्यवस्थित.
कोणतं गाव आपलं?
शिराळा, 32 शिराळा.
32 शिराळा. लांब ना आलाय.
होय.
होय, काय आणले आज?
गाई दोन.
बरं बरं. गायबद्दल माहिती द्या की जरा.
गाई काय 10-10 लिटरवर आहेत बघा.
बरं, किती वेळ येताच्या आहेत काय?
हे पहिला आहे, हे दुसरे येतात आहे.
होय, काय सांगितले, काय अपेक्षा तुम्हाला?
सांगितलं 35-35 हजार.
बरं, आणि काय कमी जास्त होणार का नाही परत?
होणार की.
होय, कसं दोन्ही एकदम देणार काय एक एक दिले तरी देणार?
काय एक एक द्यायची, काय सट्टात गेले तर सट्टात द्यायच्या.
बरं बरं. काय वाटतोय आजचा बाजार तुम्हाला काय?
बाजार ताटच आहे की आज.
होय, चालतं चालतं, ओके, धन्यवाद.
धन्यवाद. पहिला राहते आले चौथा.
अरे चला, नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव आपलं?
मस्त सर.
मसवडचं. लांब आला आहे, ऊस तोडायला आहे का?
ऊस तोडायला
बरं बरं. आज काय आणले तुम्ही?
गाई
होय का? किती दिवस झालं येऊन?
3 महिने झाले.
3 महिने झालं का? दुधाला कसे काय?
संध्याकाळ 5, सकाळ 5.
होय का? काय सांगितले काय घ्यायचं?
40,000
40,000. काय बैठकीला बसलो काय कमी जास्त वगैरे होणार ना?
होणार की.
चालते चालते. आणि दुधाला काय रेंज आहे काय? दुधाची काय रेंज?
बाधा घातल्याशिवाय काढून देत नाही एवढा.
होय का? चालते चालते, ओके.
काय
काय म्हटलं? होय का?
खरं असेल की बोललेलं चांगलं असतं,
नाही, बरोबर आहे की.
खोटं बोलायचं नाही आपल्याला.
आता ऊस तोडा इकडे आलाय का?
हो, सायकल शिरावलं.
कोणत्या गावात? शिरवडा का? ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
गाव कुठलं आपलं?
गाव पाचवड.
पाचवड.
हां, हो.
लांब आलाय मग. चालतं चालतंय. काय आणलंय आज बाजारला?
हे काय चार कालवडे आणले, दोन दिले, हे दोन राहिलेत.
होय, मग काय सांगितले, काय माहिती द्या जरा.
हां, ह्या दोन्हीची 50,000 किंमत सांगितली.
बरं, दोन्हीची कसं आहे, एकदम देणार काय एक एक आलं गिऱ्हाईक तरी देणार?
हां, नाही, एकदम दोन्ही आले तर गिऱ्हाईक तर दोन्ही देऊ, नाही तर एक देऊ फोडून.
होय, कालवडीच आहे.
हा, कालवडीचं आहे.
चालतंय. कसं वाटतं आजचा बाजार काय?
हाय, बरं आहे, चांगला मला चांगलाच दर आहे.
होय, तुम्ही काय शेती करता का?
नाही, व्यापार आहे आपला.
व्यापारच. किती वर्ष झालं व्यापार करताय?
व्यापार तरी आपला घरचा आहे की एक 10-12 वर्ष.
होय, कसं वाटतंय आजचा बाजाराबद्दल काय?
तेच की चांगल्या मालाला चांगलाच दर आहे.
होय, कराडच्या बाजारात इतर बाजारात तुम्हाला काय फरक जाणवतो का?
आहे आपलं इतक्याच गुरं.
ठीक ना.
इतर बाजारापेक्षा बरा आहे बाजार.
चालतं, ओके, ठीक आहे, धन्यवाद.
हा, thank you.
तर आपण आज पाहिलं कृषी उत्पन्न बाजार समिती कराड येथे विविध प्रकारची जनावरे पाहिली, त्या जनावरांचे भाव पाहिले. तर तुम्हाला याबद्दल काय वाटलं त्याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.